नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहे साबुदाण्याच्या खिचडीचे दोन प्रकार. त्यातला पहिला प्रकार आपण बघूया. त्यासाठी हे एक वाटी भिजवलेला साबुदाणा घेतलेला आहे. त्याच्या अर्ध म्हणजे ह्याच वाटीचं माप मी केलेलं आहे. अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आहे. हा मध्यम साईजचा एक बटाटा हा किसून स्वच्छ धुवून घेतला आहे. ह्या दोन मिरच्या जाडसर अशा ठेचून घेतलेल्या आहेत. चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमचा साखर आणि वरून टाकायला आहे ओलं खोबरं आणि कोथिंबीर. आणि फोडणीसाठी आपण ह्याच खिचडीच्या तेलाचा वापर करणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण हा साबुदाणा ह्या ताटात ओतून घेऊया. त्यात आता हे कूट टाकायचं आहे आणि हे मीठ साखर टाकून हे आपण एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे असं चांगलं एकसारखं साबुदाण्याला कूट, मीठ आणि साखर लावून घ्या. बघा आता गॅस पेटवलेला आहे. मी कढई गॅसवर ठेवली आहे. कढई आपली गरम झाली. साधारण ही एक चमचाभर तेल मी यामध्ये टाकून घेते. गॅसची फ्लेम आपण ही लोच ठेवलेली आहे. बघा आता तेल तापले. पहिल्यांदा आपण ही ठेचलेली मिरची त्यामध्ये टाकूया. मिरची तेलात ठेचलेली टाकून घेतल्यामुळं काय होतं तर आपल्या खिचडीला त्या मिरचीचा तिखटपणा लागतो. तुकडे केल्यानंतर कसं आपण ती काढूनच टाकतो, म्हणून ही मिरची शक्यतो ठेचून घाला, खिचडीला आपल्या छान चव येते. ही आता आपली पहिली टीप झाली. आणि दुसरी टीप म्हणजे हा बटाटा आहे तो तुकडे करून न टाकता हा खिसून बटाटा टाकायचा आहे खिचडीमध्ये, म्हणजे खिचडीत आपल्या मऊपणा चांगला येतो. म्हणून हा तुकड्याच्या ऐवजी आपण हा किसलेला बटाटा खिचडीला वापरायचा आहे. आता तेलात दोन मिनटं चांगला आपण परतून घेऊया. बघा बटाटा आता आपला तेलात कसा छान परतून झालेला आहे. बटाटा आपला परतून झाला आहे का कसा ओळखायचा तर हा ट्रान्सपरंट होतो. आता त्यामध्ये टाकूया हा साबुदाणा. या खिचडीची आपली तिसरी टीप म्हणजे आपण साबुदाण्याला शेंगदाण्याचं कूट लावून घेतल्यामुळं सा आपली खिचडी चिकट होत नाही, म्हणून साबुदाण्याबरोबरच आपण हे शेंगदाण्याचं कूट चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅसच्या लो फ्लेमवर हे आपण सतत हलवून खिचडी तयार करून घेऊया.
बघा आता साधारण आपण हे दोन तीन मिनटं हलवल्यानंतर खिचडी आपली कशी छान मऊ झालेली आहे. आता ह्यामधलं थोडं कोथिंबीर खोबरं ह्यात टाकून घेऊया आणि एक दोन मिनटं झाकून आपण ह्या खिचडीला वाफ आणूया. बघूया आता. बघा कशी छान आपली खिचडी झालेली आहे. ही आता मी काढून घेते आणि ही खिचडी आपण आता सर्व करूया. गॅस मी बंद करून घेते. बघा खिचडीचा आपला पहिला प्रकार तयार झालेला आहे. बघा कशी सुट्टी छान मऊ झालेली आहे. आता आपण खिचडीचा दुसरा प्रकार बघणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य आहे हा एक वाटी भिजवलेला साबुदाणा. हे ह्या वाटीचं मी प्रमाण घेतलेलं आहे, त्याच्या अर्ध हे भाजलेल्या शेंगदाण्याचं असं जाडसर कूट करून घ्या. हे तीन चमचे साधारण ओलं खोबरं हे खोवून घेतलेलं आहे. हे काय तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे थोडं कमी जास्त केलं तरी चालेल. ही तीन चमचे बारीक केलेली साखर आहे. ही पण गोडाप्रमाणे तुम्हाला जे कितपत गोड आवडतं त्याप्रमाणे थोडी कमी जास्त केली तरी चालते. या तीन चमच्यामुळं ही खिचडी आपली मध्यम गोड होणार आहे. ह्या तीन लवंगा घेतलेत बारीक कुटून. हा अर्धा छोटा चमचा वेलची पूड आहे आणि ह्यातलं तूप मी फोडणीसाठी वापरणार आहे. चला तर मग खिचडीची आपण फोडणी बघूया. पहिल्यांदा आपण हे साबुदाणा आणि शेंगदाण्याचं कूट एकत्र करून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे साबुदाणा आपला चिकटत नाही आहे कढईला आणि खिचडी चिकट होत नाही. खिचडीचा चिकटपणा जाण्यासाठी ही एक महत्त्वाची टीप आहे. सुट्टी मऊ होण्यासाठी पहिल्यांदा साबुदाण्यात आपण शेंगदाण्याचं कूट मिक्स करून घ्यायचं आहे. चला आता या खिचडीची आपण फोडणी बघूया. बघा आता कढई गरम झालेली आहे. हे तूप आपण साधारण दोन चमचे टाकून घेऊया. तूप फार वेळ गरम करायचं नाही कारण तुपाचा वास येतो. आता त्यात टाकूया हे वेलची सॉरी लवंग. लवंग थोडा वेळ अशी परतून घ्या. त्यात आता टाकूया हा साबुदाणा. साबुदाणा आपण एक दोन मिनटं चांगला असा परतून घेऊया. असा चांग चांगला परतल्यानंतर ही वेलची पूड टाकूया. हे आता आपण चांगलं मऊ होईपर्यंत परतून घेऊया.
बघा आता दोन मिनटं परतल्यानंतर साबुदाणा आपला कसा छान मऊ झालेला आहे. आता त्यात हे टाकूया खोबरं. खोबऱ्याबरोबरच आपण ही साखर टाकून घ्यायची आहे, म्हणजे ती पटकन विरघळली जाते. आणि आता हे चांगलं आपण हलवून घेऊया खिचडी. हे आता साधारण दोनच मिनिटात खिचडी आपली खायला तयार होते. साखर टाकून थोडा वेळ हलवल्यानंतर ही सा खिचडीची टेस्ट बघून तुम्ही साखरेचं प्रमाण जरी कमी जास्त केलं तरी चालेल, कारण एवढ्या साखरेमध्ये ही खिचडी आपली मध्यम गोड होते. हे आता दोन मिनटं मी चांगलं असं परतून घेते. साखर टाकल्यानंतर फार वेळ परतायचं नाही, कारण काय होतं साखरेचा आपल्या पाक तयार होतो, त्यामुळे खिचडीला कठीणपणा येण्याची शक्यता आहे. म्हणून हे दोनच मिनटं आपण परतून घ्यायचे आहे. त्यासाठी पहिल्यांदा आपण चांगली मऊ होईपर्यंत परतून घेतलेली आहे. दोन मिनटं बघा कशी छान परतून झालेली आहे. आता गॅस बंद करून आपण ही थोडा वेळ झाकून ठेवायचे. एक दोन मिनटं झाकून ठेवल्यानंतर सर्व करणार. बघा आता ही साबुदाण्याची गोड खिचडी पण आपली तयार झालेली आहे. बघा कशी छान मऊ झाली आहे. बघा मैत्रिणींनो, खिचडीचे हे दोन्ही प्रकार आपले तयार झालेले आहेत. माझ्या ह्या रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या मला नक्की कमेंट्समध्ये कळवा.